नमस्कार यूट्यूब फॅमिली. मोबाईल नसलेली आई हवी आहे. विचार करायला लावणारी घटना. पाचवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांशी बोलल्यानंतर शिक्षकांनी त्यांना एक निबंध लिहायला सांगितला की त्यांना आई कशी वाटते, आई कशी आवडते. सर्वांनी आपली आई किती चांगली आहे हे सांगत निबंध लिहिला. त्यात एका विद्यार्थ्याने निबंधाच्या शीर्षकात लिहिले, ऑफलाईन आई. मला आई हवी आहे, पण मला ऑफलाईन हवी आई हवी आहे. मला अशिक्षित आई हवी आहे, जिला मोबाईल वापरता येत नाही, पण जी मला माझ्यासोबत कुठेही जाण्यास तयार आणि उत्सुक असेल. मला असे वाटत नाही की आईने जीन्स आणि टी-शर्ट घालावा, पण छोटूच्या आईसारखी साडी नेसावी. मला आई अशी हवी आहे जी मुलासारखे मला मांडीवर डोकं ठेवून झोपवेल. मला आई हवी आहे, पण मला ऑफलाईन आई हवी आहे. तिच्याकडे माझ्यासाठी आणि माझ्या वडिलांसाठी मोबाईलपेक्षा जास्त वेळ असेल. ऑफलाईन आई असेल तर वडिलांशी भांडणे होणार नाहीत. जेव्हा मी संध्याकाळी झोपायला जाईन तेव्हा ती मला व्हिडिओ गेम खेळण्याऐवजी एक गोष्ट सांगून झोपवेल. आई, ऑनलाईन पिझ्झा ऑर्डर करू नका. घरात काहीही बनवा. वडील आणि मी मजेत खाऊ. मला फक्त ऑफलाईन आई हवी आहे. इतके वाचल्यानंतर संपूर्ण वर्गात मॉनिटरच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. प्रत्येक विद्यार्थी आणि वर्गशिक्षकांच्या डोळ्यात पाणी वाहत होते. आई, मॉडर्न राहा, पण तुमच्या मुलांच्या बालपणाची काळजी घ्या. मोबाईलमुळे मुलांपासून दूर जाऊ नका. हे बालपण पुन्हा पुन्हा कधीच येणार नाही. स्वतःच्या मुलांचे बालपण हिरावून घेणाऱ्या तथाकथित मॉ मॉडर्न आईंना समर्पित ही रचना आहे. ही कथा नाही, सत्य घटना आहे. जर ही कथा आवडली तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.